नमस्कार मित्रांनो, मी राहुल प्रल्हाद डाळिंबकर. मी कोकण प्रांताचा कार्याध्यक्ष म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, कर्जत शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांना जाहीर विनम्र आवाहन करतो की येऊ घातलेली कर्जत नगरपालिकेची दोन हजार पंचवीसची जी निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना, बौद्ध समाजाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो. कर्जत नगरपालिके कर्जत नगरपालिकेमध्ये महा आघाडी आपण, महायुती आपण स्थापन केलेली आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना व रिपब्लिकन पार्टी या रामदास आठवले यांच्या गटाची आपण युती या कर्जत शहरामध्ये केलेली आहे. येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये कर्जत नगरपालिकेची निवडणूक जी होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये आपले युतीचे जेही उमेदवार असतील, त्या युतीच्या उमेदवारांना जिथे कमळ असेल तिथे कमळ, जिथे धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण या निशाणीवरती शिक्का मारून जास्तीत जास्त संख्येने आपण आपले नगरसेवक आणि थेट नगराध्यक्षपदाच्या डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांना जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्या, अशी मी आशा बाळगतो आणि आवाहन करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.